नागणेवाडीमध्ये देखील या ठिकाणी उमेदवार विद्या मॅडम आहेत, तर त्यांच्याशी आपण करणार आहोत. विद्या मॅडम, मला सांगा की कशा पद्धतीनं मतदान चालू आहे? तिथं लोक कशा पद्धतीनं भरलेली आहेत, तर लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोक भरपूर संख्येने आलेले आहेत आणि प्रतिसाद सगळ्यांना चांगला. आता इतक्यातच आपण कोणतीच गोष्ट नाही बोलू शकत, पण येत आहेत, भेटत आहेत, बघूयात कसं होतं. आता तरी आम्ही खुश आहे. जे सगळे लोक येऊन आम्हाला बोलत आहेत त्याच्यावरती तर आम्ही जनतेवरती भरपूर खुश आहे आणि आम्ही आलोच तर जनतेला तितकंच खुश ठेवणार आहे जितकं आता त्यांनी आम्हाला खुश केलेलं आहे.
आज स्वतःलाच मतदान स्वतःच केले, तर काय भावना व्यक्त करा?
आयुष्यातली पहिली इतकी मोठी खुशी असेल की जेव्हा आपण नेहमी दुसऱ्यांना जाऊन मत करतो, आज पहिल्यांदा मी स्वतःला मत केलंय, तर ती खुशी न सांगण्यासारखी आहे शब्दात.
आज ढोबळे सर म्हणलं की इथं नागणेवाडीमध्ये सातचा आकडा पार झालेला आहे, तर काय मत आहे याच्यावर तुमचं?
ते खूप मोठे आहेत, त्यांच्या कोणत्या गोष्टीवरती मी माझं म्हणणं कसं काय मांडू शकते.
मतदारांना काय आव्हान कराल?
जर तुम्ही आमची साथ दिली तर आम्ही नेहमीच तुमची साथ देणार आहे. फक्त 5च वर्ष नाही, पुढचे आयुष्यभर आम्ही तुम्हाला साथ देणार आहे आणि नेहमीच तुम्हाला सांभाळणार आहे. तुमच्या प्रत्येक सुखादुःखात आणि प्रत्येक गोष्टीत आम्ही नेहमीच असणार आहे.